आणि तिला राजवाड्यात बोलावण्यात आलं. तिला सांगितलं, माझी तुझ्या राजानं सांगितलं तुझ्याशी विवाह करण्याची इच्छा आहे माझी. आता राजाशी विवाह म्हटल्यावर कोण नाही करेल हो. आता तेच चालू आहे. मुलगा कसा आहे हे पाहतच नाहीत लोक. त्याच्याजवळ नोटा, संपत्ती, काय नोकरी असेल त्यालाच मुली देतात. तसं तिने होकार दिला. म्हटलं भीक मागायची कटकटच राहणार नाही. विवाह झाला आणि विवाह झाला आणि विवाह होऊन जे पहिल्यांदा घरात येतात ना, मग त्याला मुलीला नाव घ्यावं लागते त्या नवरीबाईला. सगळ्यांनी घेतलेलंच असेल. <laughs> तसं तिला त्या स्त्रियांनी विचारलं तिथल्या राजाच्या राजवाड्यातल्या, राणी साहेब नाव घ्या, नाव घ्या. थोडी लाजलीच ती आणि लाजून नाव घेण्याकरता सुरुवात केली. काय म्हटली ती? पांढऱ्या पांढऱ्या दुधावर पिवळी पिवळी साय, पांढऱ्या पांढऱ्या दुधावर पिवळी पिवळी साय, आणि हरिश्चंद्राचं नाव घेते भीक वाळव माय. राणी झाली होती पण भीक मागायची सवय अजून तिची गेली नव्हती. आधी होती दासी पट्टराणी केले तिसी, तिचे हिंडणे जायना राहेना, मूळ स्वभाव जायना. दासीला किती पट्टराणीचा दर्जा द्या, तिचा हिंडायचा स्वभाव जात नाही. स्वभाव याला म्हणतात.